आता द्वितीय सत्रामध्ये अं, ज्या काही कविता आहेत त्या आपल्या कविता घ्यायच्यात. ठीक आहे. आपण एक कविता सहावीची कविता आहे, ती आहे माय, है ना. पुन्हा पुढच्या वर्गाची जी काही कविता आहे त्या कवितेचं नाव काय आहे सातवीच्या वर्गाची?
मराठी.
माझी
मराठी.
माझी मराठी. त्याच्यानंतर आपली जी आठवीची कविता आहे, आठवीची कविता कोणती आहे?
असा रंगारी श्रावण.
असा रंगारी श्रावण, ही आठवीची कविता, ती आपल्याला बघायची आहे. ओके. आज आपण आता इयत्ता सहावीची कविता पाहणार. सहावीची कविता कोणती आहे? माय. तर या ठिकाणी सग पाच पोळ या कवीने लिहिलेली ही कविता आहे. या कवितेमध्ये जे आहे काय सांगितलंय कवीनं, एका अशिक्षित आईची मुलाच्या शिक्षणासाठी, हा, एका अशिक्षित आईची मुलांच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची जी तयारी आहे ती तयारी या कवीच्या कवितेच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. म्हणजे मग ह्या ठिकाणी कृतज्ञतेची जी काही भावना आहे, कारण कसं आहे की असं म्हणतात की आईचं जे उपकार आहे ना कोणीच फेडू शकत नाही. आईचे पांग उपकार हे कोणीही फेडू शकत नाही, लक्षात ठेवा. या धर्तीवरती तुम्ही वारंवार दगडाच्या मूर्तीला नेहमी पूजत आलेला आहात. दगडाची मूर्ती, ती मूर्ती कोण तयार केली? माणसाने तयार केली. दगडाची मूर्ती माणसाने तयार केली, त्या मूर्तीला तुम्ही पूजत आलेला आहात. परंतु आपली एवढी मूर्ती, एवढी मोठी जी काही मूर्ती आहे जी बनवलेली आहे, आपल्याला जे बनवले त्यांना आपण कधी पूजायला तयार नाही आहोत का? कधी पूजायला तयार एवढं काही करतो, काळजी घेतो का आपल्या आईवडिलांची? आपण घेत नाही. सांगण्याचं तात्पर्य, दगडाच्या मूर्तीला आपण तयार केलंय, त्याला तुम्ही फार पूजेला महत्त्व देता, परंतु ज्या मूर्तीला म्हणजे आपल्याला आपल्याला ज्यांनी तयार केलंय त्यांना आपण पूजायलाही तयार नाहीत किंवा त्यांना जास्त त्यांचं कृतज्ञतेची भावना आपल्याकडे नाही आहे, ती ठेवली गेली पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने मातृसेवा ही ईश्वर सेवा ही होऊ शकते. तसं या कृतज्ञता ही आपण पाळावी अशी या माय या कवितेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मी गाण्याचा प्रयत्न करेल, बघूयात ती गायल्या जाते. खूप दिवस झालेत, गॅप पडलेला आहे आपला. त्या वारंवार आपण यूट्यूबवर, टी व्हीवरती ते गाणं ऐकलेलं आहे. तर मी तुम्ही शब्दामध्ये करेक्शन वगैरे जास्तीचं काही करू नका, मी जशी ऐकली तशी मी म्हणण्याचा प्रयत्न ती करणार आहे. बघूया ते किती जमते. करू सुरुवात मग. हंबरून वासर आले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा मई माय, तवा माही माय. फन काट्या याचा याला माये जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या इचू काट्या लेबी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय, तवा माही माय. सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बाप महारोज लावे मायेच्या मागे टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ देहाती रुमन. शिकून शानी शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय, तवा माही माय. माये म्हणे तुम्हाला माय गयाची हाय आन, माये म्हणे तुम्हाला माये गयाची हाय आन. भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय, तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय, तवा माई माय. म्हणून वाटते मला तुही भारव सुखान ओटी, म्हणून वाटते मला तुही भारव सुखान ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे अन ठेवावे माय घट धरून तुहे पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय, तवा माई माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माई माय. अशी कविता आहे. ओके.